नारायण सूक्त या पौराणिक ग्रंथात हृदयाला ब्रह्मा, विष्णू आणि महेशाची उपमा दिली आहे. हृदयाचं आरोग्य चांगलं असेल तर शरीराचं आरोग्य चांगलं राहतं. काम, क्रोध, मोह आणि मत्सर या विकारापासून दूर राहा. साखर, डालडा, मैदा, मीठ खाणं टाळा असा सल्ला प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयालक्ष्मी यांनी दिला. तर डॉक्टर संप्रसाद विनोद यांनी योग आणि अध्यात्म ही जीवनशैली मानावी असं आवाहन केलं. शिवाय आहार तज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी मधुमेह रोखण्याबद्दल मार्गदर्शन केलं. Kolhapur मेडिकल असोसिएशनच्या वतीनं Kolhapur मध्ये 2 दिवसीय वैद्यकीय परिषद पार पडली. रविवारी संध्याकाळी आरोग्य, आहार आणि आध्यात्मिक नाते या विषयावर आधारित खुलं चर्चासत्र झालं. त्याला Kolhapur करांनी प्रचंड गर्दी केली होती. चिंता ही चितेप्रमाणे असते, त्यामुळं हृदयाचं आरोग्य बिघडू शकतं. धूम्रपान, अल्कोहोल, ताणतणाव, नैराश्य यापासून दूर राहा असा सल्ला प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयालक्ष्मी यांनी दिला. दिवसातून 2 वेळा जेवल्यानं आपलं आरोग्य चांगलं राहतं. ज्या त्या भागात उपलब्ध होणाऱ्या पालेभाज्या, धान्य, कडधान्य हाच योग्य आहार असून बैठी कामं, कमी व्यायाम, वारंवार खाणं यामुळं मधुमेह होण्याची शक्यता अधिक असते. मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी गोड कमी खा, कार्बोहायड्रेट कमी खा, प्रोटीन वाढवा, कोल्ड्रिंक्स टाळा, शक्यतो दिवसातून 2 वेळा जेवा तर मधुमेह रोखता येतो असं आहारतज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी सांगितलं. तर योगतज्ज्ञ डॉक्टर संप्रसाद विनोद यांनी श्रोत्यांना एका वेगळ्याच विश्वात नेलं. शरीराचं आणि मनाचं कार्यक्षेत्र वेगळं आहे. मन शांत ठेवून शरीराशी मैत्री करा. योग आणि ध्यानधारणा ही जीवनशैली बनवा. ताणतणाव मागं टाकून स्वतःला समजून घ्या, त्यातून मनाचं आणि शरीराचं आरोग्य चांगलं राहतं असं डॉक्टर संप्रसाद म्हणाले. त्यानंतर त्यांनी उपस्थितांकडून ध्यानधारणेची प्रात्यक्षिकं करवून घेतली. कार्यक्रमाला KMAचे अध्यक्ष doctor RM. Kulkarni, doctor Sandeep Patil, doctor Arun Dhumale, doctor Shivshankar Marjakke, doctor Arjun Adnaik, doctor Sharad Topkar यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.